फ्रेंड, श्री गुरुदेव सगळ्यांना. कसे आहेत सगळे? मस्तच असाल. तर आज आम्ही गेलो होतो मावशीच्या घरी, म्हणजेच आमच्या भावाकडे आणि मावशीकडे गेलो होतो मांजरीमध्ये. तर तुम्ही बघू शकताय, त्याचं एवढं सुंदर असं छान गणपती बसवली होती आणि मूर्ती तर एवढी छान होती की बघतच राहावं असं वाटलं. आणि डेकोरेशन पण खूप छान केली. त्याला खूप आवड आहे ह्या सगळ्याची. स्वतः तो सगळं डोकं लढवून स्वतःच्या स्वतः सगळं करतो आणि खूप सुंदर असं ही गणपतीची मूर्ती बसवली होती त्यांनी आणि डेकोरेशन वगैरे पण खूप छान झालं होतं. माझी तब्येत बरी नव्हती तरी पण मला जावंसं वाटलं, कारण भाऊ तो भाऊचा असतो. आणि हे बघा, गणरायाचं दर्शन घ्या आणि कसा आपला मिनी ब्लॉग आहे आपला हा. आणि मावशीकडे गेले तर खरंच खूप छान वाटलं. त्यानंतर इथं आरतीचा मान दिलेला आहे मिस्टरांना, म्हणजे त्यांच्या भावाला आणि जावई दोन्ही नाते आहेत. तर इथं आरती वगैरे करून घेतलं. भाऊ गेला होता ऑफिसला, मावशी एकटीच होती. भाऊ पण चालला होता. आम्ही गेल्यानंतर थांबला थोडा वेळ, नंतर तो गेला. कारण काय असतं, सुट्ट्या भेटत नसतंय, त्यांचं काम खूप महत्त्वाचं असतं. काम म्हणजे हे असतं ना, काय म्हणतात, त्याच्यावर डिपेंड बऱ्याचशा काही गोष्टी असतात कामावरच्या. कारण तो HR डिपार्टमेंटमध्ये आहे, त्यामुळं त्याला जाणं गरजेचं वाटलं. त्यातनं पण तो वेळ काढून थांबला आमच्यासाठी. खूप छान वाटलं मला गेल्यावर. खरंच इतकं 2-3 दिवस अगदी अशी झोपून होते, पण त्याला पाहिले आणि घरी गेल्यानंतर खरंच खूप छान वाटलं. त्याला कसं वाटतं मला नाही माहीत, पण मला खूप छान वाटलं. त्याच्याकडनं आल्यानंतर एकदम असं मन प्रसन्न झालं आणि भरभर उठून असं म्हणजे एकदम आता उठावं काहीतरी करावं, आपल्याला खूप बरं वाटायला लागले असं वाटलं. त्यानंतर थोड्या इकडच्या तिकडच्या गोष्टी झाल्या. मी इथं घंटी वाजवत आहे, साहेब आमच्या आरती करून घेत आहेत. सगळेजण छान असं आरतीमध्ये मग्न झाले होते आणि गणपतीच एवढा सुंदर बसवला होता त्यांनी. मूर्ती खूप छान आणि खूप त्याला आवड आहे. प्रशस्त वाटलं एकदम. ह्यावेळेस स्वाती मिस होती तिथं, स्वाती नव्हती, नाही तर दरवेळेस स्वाती असायची. स्वाती आता तिच्या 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 दिल्या घरी आहे, त्यामुळं खूप असं तिची पण कमतरता जाणवली की स्वाती नाही बाळा. नेहमी गेलं की चहा करल, हे खायला आणल, ते खायला देईल, हे करल, ते करल. पण ह्यावेळेस घरी गेल्यानंतर तिची खूप कमतरता भासली, कारण ती नाही ते जाणवलंच पटकन. तर बघू शकताय तुम्ही, अशा प्रकारे आपला हा मिनी ब्लॉग खूप छान झालेला आहे. आणि मग नंतर आपल्या इकडच्या तिकडच्या थोड्या गप्पा झालेल्या आहेत. काहीतरी खाणं चालू आहे, हे खा, ते खा, ते खा, हे खा. त्यानंतर मावशीने गणपती स्तोत्र, अथर्व शीर्ष काय काय म्हटलेलं आहे आणि खूप प्रसन्न वाटलं तिच्या घरी गेल्यानंतर. आणि एकटा तो करतो, त्यामुळं खूप छान वाटलं. खूप झटतो आणि त्याला खूप अशी आवड आहे गणपतीची, खूप म्हणजे खूप आवड आहे डेकोरेशनची. ह्या सगळं त्याच्या त्याच्या मनाने आणून त्यांनी सगळं हे केलेलं आहे. तर हे बघा, तिचं किचन आहे इथं. मी काय पूर्ण हे दाखवलं नाही आहे, कारण स्वातीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही तिचं माहेर बघितलेलं आहे. त्यामुळं मी जेवढं गणपती हॉलमधलं होतं तेवढंच काढलेलं आहे.
मस्त वाटलं एकदम, मला पण असं फ्रेश वाटलं. इतकं उभार भरून आली होती की छान वाटलं त्याच्याकडे गेल्यानंतर. बहीण भावाचे नातेच असे असते तो, मग ते मानलेला असो किंवा कसा पण असू दे, पण तो भाऊच आहे माझा. खूप छान वाटलं मला त्याच्या घरी गेल्यावर. मी 3 दिवस अंथरुणाला खेळून होते, 3 दिवस अंथरुणाला होते, पण त्याच्या घरी गेल्यानंतर मला खूप छान वाटलं. अगदी त्याच्या घरी जाईपर्यंत मला थंडी वाजत होती आणि कणकण जाणवत होती, पण थोडंसं त्याच्या घरी गेले आणि त्याला बघितले की सगळं दुखणं निघून गेलं. छान वाटलं मला, कारण माझ्यानंतर आमच्या बहिणी बहिणीनंतर तोच आलेला आहे आमच्यामध्ये आणि म्हणजे तो आलेला आहे, मग त्यामुळं इतकं घट्ट असं जमनिंग झालेलं आहे दोघांचं की क्षणाक्षणाला जिथं मला गरज वाटती तिथं माझ्या पाठीशी तो खंबीरपणे उभा आहे. कधी वडिलांची माया भासू दिली नाही. जिथं आईची माया कमी पडते तिथं पण उभं राहतो, वडिलांची पण माया तोच देतो वडील गेल्यानंतर. हा छोटासा मिनी ब्लॉग, खूप मिनी ब्लॉग नाहीच आहे हा, पण आपला हा ब्लॉगच एक असा काढला होता की मी खूप छान अशा आठवणीतला आई आणि मावशीच्या गप्पा कशा चाललेल्या आहेत बघा तुम्ही इथं. बहिणी बहिणी खूप दिवसातनं गप्पा मारल्या. गौरी गणपतीला भेटलो होतो माझ्या इथं गौरायाला, पण असं काही गप्पा झाल्या नाही, ती बोलणं वगैरे झालेलं नाही आहे. प्रसाद खातोय सगळेजण असं, कारण तिने प्रसाद वाटप केला होता, केळीचा होता. त्यांनी समोसे वगैरे आणले होते, कचोरी आणली होती, चहा खारी खाल्ली, खूप छान वाटलं. भरपूर असं प्रेम भेटतं. आपलं ते आपलंच असतं हो शेवटी, कुठं बी गेलं तरी आपले नाते कुठं तुटलेले नाहीत. त्यामुळं मला दाजी दाजी हा भाऊ हा एक वेगळंच नातं आहे की मी सांगू शब्दात सुद्धा त्याचं सांगू शकत नाही, एवढं घट्ट जमनिंग नातं आहे त्याचं माझं. पण आता काय थोडं बिझी असल्यामुळं थोडंसं भेटगाठ कमी होती, गाठीभेटी, पण तरी पण त्यातनं वेळ काढून येतो, प्रत्येक सणाला येतो. मी जात नाही त्याच्याकडे कधी, पण तो येतो. अगदी वेळ काढून, वेळात वेळ काढून येतो. भाऊबीजला, रक्षाबंधनला, इतर वेळेस कधी बरं नव्हतं तरी पण फोन केला होता, पण मी गेल्यानंतर त्याला खूप छान वाटलं. अचानक असं गेले त्यामुळं त्याला पण छान वाटलं. तर चला बाय बाय, भेटू इथून पुढं पुढच्या अशा छोट्या छोट्या ब्लॉगमध्ये आपल्या. आणि बहीण भावाचं नातं हे असंच राहणार आहे. तुमच्याकडे कसं असतं हे कमेंटमध्ये सांगा. तर चला श्री गुरुदेव, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. छोटे छोटे आपले व्हिडिओ बघायला विसरू नका आणि कमेंटमध्ये सांगा आपले व्हिडिओ कसे असतात. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. तर हे व्हिडिओ सगळेजण बघते, ती स्वातीपासून सगळे बघतात. स्वाती तू नव्हती त्यामुळं घरात खूप कसतर वाटलं मला, खूप मिस केलं तुला. मम्मी पण खूप मिस करत होती. मावशी आहे माझी, ही मावशी पण खूप, मम्मी पण खूप मिस केली की स्वाती हे घे, स्वाती ते घे चालू असायचं. तर चला चला चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना, श्री गुरुदेव.